2025 वर्ष सुरू झाल्यापासून अनेक नव्या मराठी सिनेमांची घोषणा झाली आहे, तर काही सिनेमांच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. यात दिवसगणिक वाढ होत असून आता देवमाणूस या नव्या मराठी सिनेमाची घोषणा झाली आहे. हा मल्टीस्टार सिनेमा असून यात महेश मांजरेकर, सुबोध भावे, रेणुका शहाणे आणि सिद्धार्थ बोडके हे कलाकार झळकणार आहेत. 15 जानेवारी 2025 रोजी देवमाणूस या चित्रपटाची घोषणा झाली असून या चित्रपटाचं दिग्दर्शन तेजस देवस्कर यांनी केलं आहे. देवमाणूस या चित्रपटाच्या स्टारकास्टमुळे हा चित्रपट चांगला चर्चेत आला आहे. या चित्रपटाची निर्मिती बॉलिवूडमधील प्रसिद्ध दिग्दर्शक लव रंजन यांच्या निर्मिती संस्थेने केली आहे. लव रंजन आणि अंकुर गर्ग यांची लव फिल्म्स कंपनी अनेक लोकप्रिय बॉलिवूड चित्रपटांसाठी ओळखलं जातं. चित्रपटाबाबत दिग्दर्शक तेजस देवस्कर यांनी सांगितलं की देवमाणूस प्रेक्षकांना भावनिक प्रवास घडवून आणेल. त्यांनी आपल्या कलाकारांची स्तुती करत सांगितलं की प्रेक्षकांना हा चित्रपट अनुभवावा यासाठी मी खूप उत्सुक आहे. निर्माते लव रंजन यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करताना आनंद व्यक्त केला आहे. त्यांनी सांगितलं, महाराष्ट्राची समृद्ध सांस्कृतिक परंपरा, कला, संगीत आणि कथाकथांचा वारसा अनेक पिढ्यांना प्रेरणा देत आला आहे. मराठी सिनेमांच्या समृद्ध आणि रंगीबेरंगी दुनियेत प्रवेश करताना आम्हाला अभिमान वाटत आहे. तर देवमाणूस हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.